त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे पण काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काटे साहेब आहेत आपल्या बरोबर. काय सांगाल साहेब, आज निवडणुकीची प्रक्रिया जी आहे कशा पद्धतीनं पार पाडताय, तुमचा काय अनुभव आला या सकाळी आणि आतापर्यंत?
साहेब, सकाळपासूनच एकदम शांततेच्या वातावरणामध्ये ते निवडणुकीची प्रक्रिया पार पडलेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साह भरपूर आहे, कारण जी आतापर्यंत 10-15 दिवस जी मेहनत कार्यकर्त्यांनी घेतली होती ती मेहनत कुठे ते रंगलेले असे दिसते. कारण आम्ही घराघरामध्ये जाऊन वोटर लोकांना अपील केलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी मतदान केलेलं आहे. थोडीशी एक खंत एकच वाटते की बऱ्याचशा ज्या याद्या आहेत ह्या अपडेट नाही आहेत, कारण जे मयत वगैरे लोक आहेत त्यांची नावं आहेत आणि जे हयात लोक आहेत त्यांची नावं नाहीत. त्यामुळे थोडंसं निवडणूक आयोजकाला ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की येणाऱ्या ज्या काही निवडणूक असेल त्यामध्ये ही जी लिस्ट आहे विधानसभेची वगैरे, त्यामध्ये ही लिस्ट अपडेट झाली पाहिजे. ज्या युवकांची नावं नाही आहेत किंवा जे लोक मयत झालेले आहेत त्यांची नावं यातून डिलीट झाले पाहिजे, अशी ह्याद्वारे मी अपील करतो.
एकंदरीत तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता आम्ही बरेच जे शाळेवरती आम्ही व्हिजिट केलेलं आहे, मुंबई असेल, नवी मुंबई असेल या ठिकाणी, तर अशा ठिकाणी आम्हालाही आढळून आलं की नवीन जे युवक आहेत ज्यांनी 2019 असेल किंवा 14 असेल ह्याच्यामध्ये त्यांनी वोटिंग केलेलं आहे, परंतु या 2024 मध्ये त्यांचं कुठेतरी नाव कट करण्यात आलेलं आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. तर तुम्ही निवडणूक आयोगाला ठामपणे एक तुमची आता सध्याला सत्ता आपण आहे, काय सांगाल?
साहेब, ह्या संदर्भात फक्त एवढंच सांगू इच्छितो मी त्यांना की ज्या काही लिस्ट असेल ह्या एकदम प्रॉपर वेने झालं पाहिजे, योग्य पद्धतीने झालं पाहिजे. ज्याच्यामध्ये ना जो एक आपला मूलभूत अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो काय संविधानामध्ये जो अधिकार दिलाय की आपल्याला एक मत, आपलं एक मत काय करतंय की पूर्ण तुमचा इतिहास घडवतोय, तर ते प्रत्येकाचा जो अधिकार आहे हा भेटलाच पाहिजे. त्यामुळे ह्याद्वारे मी परत एकदा सांगतो, मी अपील करतोय निवडणूक आयोगाला की ह्याच्या पुढे ज्या लिस्ट असेल ह्या योग्य पद्धतीने हाताळल्या पाहिजे, जेणेकरून कुठलाही व्यक्ती त्याच्या मताच्या हक्कापासून वंचित नाही राहिला पाहिजे.
ह्या बाबतीमध्ये तुम्ही लेखी पाठपुरावा करणार आहात का?
हो, नक्कीच. ह्या बाबतीत मी मुख्य आयोगांना दोघांनाही एक माझं पत्र देणार आहे. मी त्यांना हीच अपील करणार आहे की सगळ्यांना मतदानाचा हक्क मिळावा, तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे.
एक राजकीय प्रश्न मी तुम्हाला करू इच्छितो. नवी मुंबईमध्ये अशा अनेक समस्या आहेत जे आतापर्यंत पूर्ण झालेल्या नाहीयेत. येणाऱ्या काळामध्ये जर का तुमच्या पार्टीकडनं जर निवडणुकीमध्ये निवडून आले तर कुठल्या कुठल्या तुम्ही प्रक्रिये म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही हात घालणार आहात, काय सांगाल?
साहेब, सगळ्यात मोठी समस्या आमची ह्या ज्या बैठी चाळ्या आहेत ना, ह्या सगळ्या बैठी चाळ्या ना ह्या इलिगल आहेत. ह्या सगळ्यांना कुठल्याच घराला ओसी नाही. तर येणाऱ्या काळामध्ये मी शासनाला एक विनंती करू इच्छितो, हे जी आमची घरे आहेत ह्यांना नियमित करावी, त्यांना ओसी भेटावी, हा माझा मोठा विषय.
एक मी तुम्हाला अजून एक विचारतो की या रबाळेमध्ये तो MIDC आहे, त्या MIDC मध्ये आम्ही ग्राउंड लेवलने जेव्हा रिपोर्टिंग केला त्या ठिकाणी आदिवासी लोक आहेत MIDC मध्ये. त्या लोकांना ते गेल्या 70-80 वर्षापासून त्या ठिकाणी राहतात. जे MIDC सुद्धा त्या वेळेला तिकडे नव्हते आणि एकंदरीत तो जो एरिया आहे, वार्ड क्रमांक 19 असेल, 20 असेल, हा सुद्धा एरिया त्यावेळेला अस्तित्वात नव्हता, तेव्हापासून त्या ठिकाणी तिथे वास्तव्यात आहेत. त्यांना अजूनपर्यंत पिण्यासाठी पाणी नाहीये, लाईटी नाहीये, तर याविषयी तुमच्यापर्यंत कधी पोहोचलेलं आहेत का?
साहेब, अद्याप तरी हा विषय माझ्यापर्यंत कधी आला नाही. आणि माझी काम करण्याची पद्धत आहे, माझ्याकडे कुठलाही विषय आला हा मी 90% तो विषय मी निकालाच नेतो. त्यासाठी मग कुठल्याही थराला लागला चालेल, मी पाठपुरावा करतो, पालिकेला पाठपुरावा करतो, संबंधित मंत्र्यांना पाठपुरावा करतो, परंतु तो विषय निकालात घालतो. जर अशा प्रकारचा कुठला विषय असेल आणि तो माझ्यापर्यंत आला तर मी निश्चित तो विषय निकालात लागेल.
आम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टी याच्यासाठी सांगितलं की ते येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन त्याचा पाठपुरावा करून त्या लोकांना जे पाणीपासून वंचित आहेत, ज्या संविधानिक ज्या गरजा आहेत, मूलभूत अधिकार ज्या लोकांना मिळला पाहिजे ते कुठेतरी त्यापासून ते वंचित आहेत, याच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी काम कराल ही अपेक्षा ठेवतो आणि तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपण बघून वेगवेगळ्या राजकीय लोकांच्याकडून पण या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. त्याच पद्धतीने अनेक ठिकाणचे आम्ही ग्राउंड रिपोर्टिंग तुम्हाला, तोपर्यंत इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन बातम्यांसाठी आपला हक्काचा सोशल मीडिया ज्याचं नाव आहे Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे चांगले वाईट प्रतिक्रिया आमच्यासाठी मोलाचं आहे. धन्यवाद.